बगीचे में पुलिस इंस्पेक्टर की बदतमीजी। गणपत गायतोंडे नामक इंस्पेक्टर ने नशे में धुत बगीचे में आकर शर्मनाक हरकत। इस शर्मनाक हरकत पर वहां के कुछ लोगों ने सवाल उठाया तो उस इंस्पेक्टर ने वर्दी की ताकत दिखाते हुए उस बे, बेकसूर लोगों पर हाथ उठाकर उन्हें जेल में बंद करने की धमकी दी। क्रमश पेज नंबर छह पर। आवडला आपल्याला, आवडला। पत्रकार धीरज देसाई तूच ना?
होय, मीच.
छान लिहितोस ना तू, भले आवडला आपल्याला। नाही ओळखलं नाही का मला?
चांगलं ओळखतो.
मीच तो इन्स्पेक्टर गणपत गायतोंडे। हे बघ खिशावर नेमप्लेट आहे आणि इकडे बघ खांद्यावर थ्री स्टार। नाही, हे थ्री स्टार आहे ना असेच मिळत नाही, त्यासाठी खूप मोठी कामगिरी बजावावी लागते। आणि कोणी जर आगाव केला ना तर त्या साल्याला ठोकावं सुद्धा लागतं। आणि एवढी मोठी कामगिरी बजावणारा एवढ्या थ्री स्टार इन्स्पेक्टरला तू पेपरमध्ये त्याची बातमी छापलास? नाही, मला एक सांग, मी कुणाला मारला, कुणाला ठोकलं सांग ना, कुणाला काय बोललो सांग। मी असं काय केलं की तू माझी बातमी पेपरमध्ये छापलास?
ओ मिस्टर इन्स्पेक्टर गणपत गायतोंडे, तुम्ही काय केलं आणि काय नाही केलं ते जरा स्वतः स्वतःला विचारा.
बरोबर असताना नाही का? तर मीच मूर्खासारखा प्रश्न तुला करतो नाही? हॅलो इन्स्पेक्टर गणपत गायतोंडे, अरे काय केलास त्या दिवशी तू? काय केलास त्या बगीचात? एका मुलीची छेड काढलास? नाही विचारपूस केलास? अरे कशाला विचारपूस केलास बाबा तू? अरे आली ना या पेपरमध्ये बातमी आली ना तुझी। पत्रकार धीरज देसाई। नाही म्हणजे तू काय समजतोस का? एखादा दारू पिऊन धिंगाणा घालणारा सडकच्या बेवडा समजतोस की काय मला? बस काढली पेन आणि लिहिलं कागदावर आणि दिलं पेपरमध्ये छापायला। काय समजतोस कोण तू? अरे तुझी हिंमत कशी झाली माझ्या विरोधात पेपरमध्ये छापायचे?
इन्स्पेक्टर, तू माझ्यातून हिंमत बघितलीस कुठे? तुझ्या ऐवजी हे कृत्य करणारा कुठला एसपी, डीएसपी किंवा एखादा मंत्री किंवा संत्री जरी असताना तरी त्याच्या विरोधात अशीच बातमी लिहिली असती.
अच्छा, म्हणजे तुला पत्र तारखेची खूप गरमी चढली दिसते. लक्षात ठेव, गरमी आहे ना, मला उतरवायला काही वेळ लागणार नाही।
इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही रक्षक आहात की भक्षक? तुमच्याकडून झालेल्या चुकीची माफी मागण्याऐवजी तुम्ही इथं पोलीसगिरी दाखवताय.
धीरज, यांच्या विरोधात तोपर्यंत लिहत राहा जोपर्यंत यांना यांना करणी पश्चाताप होत नाही.
हो मॅडम, नाही बघा, हात जोडून विनंती आहे. नाही म्हणजे दोन माणसं बोलत असताना मध्येच बायकांनी बोलायचं नसते.
हो मिस्टर इन्स्पेक्टर, कुठल्या युगात वावरताय तुम्ही? कुठल्या युगात? हे युग आहे ते स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचं. हे युग आहे त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आणि त्याच दोन महापुरुषांनी या समाजातल्या प्रत्येक स्त्रीला पुरुषांबरोबर समानतेचा हक्क दिलेला आहे. आणि ही स्त्री म्हणजे कुणी आलतू फालतू स्त्री नाही, तर एका कर्तव्यदक्ष पत्रकाराची एक कर्तव्यदक्ष पत्नी आहे. आणि तिला कळतं कुठे बोलायला पाहिजे आणि कुठे नाही बोलायला पाहिजे.
हो चला, भयानकच चूक झाली नाही का माझी? हा मॅडम, माफ करा, हा चुकी झाली माझी. नाही नाही, मी मी या यानंतर यापुढे मी असं बोलणार नाही हो. हे बघा, प्लीज माझी कंप्लेंट वगैरे तुम्ही कुठं करू नका, नाहीतर काय मग माझी नोकरी जाईल, मी रस्त्यावर येईल. <laughs> नाही असं बोलायला वाटलं का तुम्हाला? बोलायला पाहिजे होतं का? दिला देसाई, माझ्या विरोधात परत लिहिणार आहेस का तू?
हो लिहिणार. आणि ज्या वर्दीच्या आहारावर ही जी काय तू गुंडगिरी करतोस ना, ती वर्दी सुद्धा उतरवणार.
<laughs> माझी वर्दी उतरवणार आहेस?
हो होय, या या पेनाच्या बळावर.
माझी वर्दी उतरवणार आहेस? अरे कुठल्या बळावर? या या पाच रुपयाच्या पेनानं तू माझी वर्दी उतरवणार आहेस?
तुझ्यासारखा भ्रष्ट इन्स्पेक्टर या पेनाची महती काय जाणणार आहे रे? मिस्टर इन्स्पेक्टर गणपत गायतोंडे, जेव्हा या समाजामध्ये अट्टल गुन्हेगार ठरतात आणि त्या अट्टल गुन्हेगारांना फाशीची शिक्षा ठोठावली जाते ना, तेव्हा त्या शिक्षेमध्ये स्टील हँड स्टील डेथ लिहिणारा हा पाच रुपयाचा पेनच असतो. जेव्हा या समाजामध्ये लाखो करोडोचे व्यवहार केले जातात तेव्हा त्या व्यवहारावर अंतिम स्वाक्षरी करणारा सुद्धा हा पाच रुपयाचा पेनच असतो. आणि हो मिस्टर इन्स्पेक्टर गणपत गायतोंडे, ज्या अधिकाराखाली तुम्ही ही पोलिसांची खाकी वर्दी घातलीत ना, तो अधिकार मिळाला तुम्हाला या स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेमुळे. पण या स्वतंत्र भारताची राज्यघटना त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच पेनाने लिहिली. पण तुझ्यासारखा भ्रष्ट इन्स्पेक्टर काय जाणणार आहे या पेनाची महती?
पत्रकार ज्यादा आवाज नाही करता, हा? माझ्या समोर जास्त भाषण वा, छान छान भाषण दिलं, अगदी आवडलं आपल्याला. पण यानंतर माझ्याशी जरा सांभाळून वागायचं लक्षात ठेवा. घायल शेर की सांसें है ना, उसकी दाढ़ से भी खतरनाक. शेर के पूंछ पे अगर पांव रखो ना तो दहाड़ता है, लेकिन इस गणपत गायतोंडे के मुंह लगाना तो सीधा उसको झाड़ता है.
सूर्य कधीच कुणाच्या तळहाताला झाकला जात नाही, डोंगर कधीच कुणाच्या बापाला हारत नाही. अगदी तसंच हा पत्रकार धीरज देसाई तुझ्यासारख्या भुंकणाऱ्या कुत्र्यांना अजिबात घाबरणार नाही.